नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजी महाराजांवर बोलणार आहोत. म्हणजे त्यांची कारकीर्द आणि वारसा यावर जरा सखोल चर्चा करूया.
हो, नक्कीच. कारण अनेकदा कसं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान कार्यापुढे संभाजी महाराजांची कामगिरी थोडी बाजूला पडते.
बरोबर. पण त्यांची स्वतःची गोष्टही खूप म्हणजे गुंतागुंतीची आणि महत्वाची आहे, नाही का?
अगदी. त्यांच्या 9 वर्षांच्या कारकिर्दीत अंतर्गत मतभेद होते आणि बाहेरचे शत्रू तर होतेच. एकाच वेळी अनेकांशी संघर्ष.
आपण या चर्चेसाठी कुठले संदर्भ वापरणार आहोत?
आपण प्रामुख्याने जेधे शकावलीसारखे ऐतिहासिक दस्तावेज वापरतो आहोत आणि काही आधुनिक विश्लेषणं पण आहेत.
जेधे शकावली, बरं का, ही त्या काळातली विश्वसनीय नोंद मानली जाते.
अच्छा, म्हणजे जेधे घराण्याने लिहिलेली.
हो, पुण्याजवळच्या कारीगावचे जेधे देशमुख होते. त्यांनी 1618 ते 1697 दरम्यानच्या घटना नोंदवल्यात. टिळकांनी ती 1916मध्ये संपादित करून प्रकाशित केली. त्यांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर झाला, बरोबर?
हो, 14 मे 1657. पण दुर्दैवाने त्यांच्या आई सईबाई यांचं निधन लवकर झालं.
मग त्यांचं संगोपन आजी जिजाबाईंनी केलं.
हो, पण अगदी लहान वयात, म्हणजे वयाच्या 9व्या वर्षीच त्यांना एका मोठ्या राजकीय घडामोडीचा भाग व्हावा लागला.
1665चा पुरंदरचा तह.
तोच. त्या तहानुसार त्यांना मिर्झाराजे जयसिंगाकडे राजकीय ओलीस म्हणून राहावं लागलं. विचार करा, एवढ्या लहान वयात किती मोठा अनुभव असेल तो.
आणि काही नोंदी असंही सांगतात की त्यांचं वडिलांशी म्हणजे शिवाजी महाराजांशी नातं काहीसं तणावपूर्ण होतं.
हो, तसे काही उल्लेख येतात. विशेषतः डिसेंबर 1678मध्ये त्यांचं मोगल सरदार दिलेर खानाकडे जाणं, ही घटना बरीच चर्चेत असते.
पण ते परतही आले नाही का नोव्हेंबर 1679मध्ये?
हो, परत आले. या घटनांमधून त्यावेळची राजकीय अस्थिरता आणि स्वराज्यातले अंतर्गत ताणतणाव पण दिसतात.
शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तर परिस्थिती आणखी बिकट झाली असेल. गादीसाठी संघर्ष झाला.
खूपच. त्यांची सावत्र आई सोयराबाई या राजारामांना गादीवर बसविच्छित होत्या. मोठा संघर्ष झाला त्यावेळी.
पण इथे सेनापती हंबीरराव मोहिते यांची भूमिका महत्वाची ठरली असं म्हणतात.
अगदी निर्णायक. हंबीररावांनी खंबीरपणे संभाजी महाराजांना पाठिंबा दिला आणि त्यामुळे 16 जानेवारी 1681 रोजी त्यांचा राज्याभिषेक होऊ शकला.
म्हणजे कारकिर्दीची सुरुवातच इतक्या संघर्षातून झाली.
हो, आणि याच काळात त्यांनी स्वतःला स्वराज्य रक्षक म्हणून सिद्ध केलं. हे बिरुद त्यांना का मिळालं हे त्यांच्या कामातूनच दिसतं.
म्हणजे एकाच वेळी अनेक शत्रूंशी लढावं लागलं त्यांना. कोण कोण होता समोर?
अरे बाप रे, यादी मोठी आहे. सगळ्यात मोठा शत्रू अर्थातच मोगल सम्राट औरंगजेब, जो स्वतः दक्षिणेत तळ ठोकून होता. मग जंजिऱ्याचे सिद्धी होते, गोव्याचे पोर्तुगीज होते, काही प्रमाणात इंग्रजही होते. त्यांनी म्हैसूरवर स्वारीचाही प्रयत्न केला होता.
अच्छा, जो म्हैसूरच्या चिक्कदेवराजाने थोपवला.
हो, म्हणजे चहूबाजूनी शत्रूंनी घेरलं होतं. अशा परिस्थितीत त्यांनी स्वराज्याचं रक्षण केलं. गनिमी काव्याचा वापर तर केलाच.
हेच त्यांच्या स्वराज्य रक्षक असण्याचं मुख्य कारण आहे. प्रचंड दबावाखाली स्वराज्य टिकवणं.
हे झालं युद्धांबद्दल. पण प्रशासनाकडे कसं लक्ष दिलं त्यांनी? फक्त युद्धच करत होते की प्रशासकीय कामही केली ना?
नाही, प्रशासनाकडे लक्ष होतंच. शिवाजी महाराजांनी जी अष्टप्रधान मंडळाची रचना केली होती, ती त्यांनी बऱ्यापैकी तशीच पुढे चालवली.
म्हणजे ती व्यवस्था मोडली नाही.
नाही, कार्यक्षम प्रशासक नेमले, न्यायव्यवस्थेकडेही त्यांनी लक्ष दिलं. पण या पलीकडे जाऊन त्यांचं सांस्कृतिक योगदान पण महत्वाचं आहे.
हो का? त्याबद्दल थोडं सांगा ना, याकडे आपलं लक्ष कमी जातं बहुतेक.
संभाजी महाराज स्वतः खूप विद्वान होते. अनेक भाषा त्यांना यायच्या. त्यांनी बुधभूषणम नावाचा एक महत्वाचा ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिला.
अच्छा.
हो, त्यांनी मराठी भाषा, प्रादेशिक संस्कृती यांना प्रोत्साहन दिलं. कवी कलशसारखे विद्वान त्यांच्याजवळ होते. म्हणजे सतत युद्धाची धामधूम असतानाही त्यांनी कला, साहित्य यांना आश्रय दिला.
हे विशेष आहे खरंच. पण ही कारकीर्द फार काळ टिकली नाही हे दुर्दैव.
हो, 9 वर्षांचीच कारकीर्द. डिसेंबर 1687 मध्ये वाईच्या लढाईत हंबीरराव मोहिते मारले गेले. हा खूप मोठा धक्का होता स्वराज्यासाठी.
नक्कीच. महत्वाचा सेनापती गेला.
आणि त्यानंतर लगेचच, म्हणजे साधारण वर्षभरातच, फेब्रुवारी 1689 मध्ये त्यांना संगमेश्वर इथे पकडलं गेलं.
मुकर्रब खानाने पकडलं, पण ह्यात काही फितुरीचाही भाग होता असं म्हणतात. शिर्के घराण्याचं नाव घेतलं जातं.
हो, काही ऐतिहासिक नोंदी तसा उल्लेख करतात की अंतर्गत फितुरीमुळेच ते सापडले.
आणि मग?
11 मार्च 1689 औरंगजेबाच्या आदेशाने त्यांची हत्या करण्यात आली, खूप क्रूरपणे.
अगदी अलीकडे. म्हणजे आपल्या काळातही महाराष्ट्रात त्यांच्यासाठी धर्मवीर म्हणावं की स्वराज्य रक्षक यावरून बरीच चर्चा झाली होती.
हो, अजित पवारांच्या एका विधानानंतर ती चर्चा समोर आली होती. अर्थात आपण इथे कोणतीही बाजू घेत नाहीये.
नाही, अर्थातच नाही.
पण ही चर्चा हे दाखवते की संभाजी महाराजांचा प्रभाव आणि त्यांच्याबद्दलची मतं ती आजही किती जिवंत आहेत समाजात.
तर एकूणच काय म्हणता येईल, संभाजी महाराज हे फक्त शिवाजी महाराजांचे पुत्र नव्हते.
नाही, त्याहून खूप जास्त होते ते. एक असे शासक होते ज्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत एकाच वेळी अनेक बलाढ्य शत्रूंपासून स्वराज्याचं रक्षण केलं.
आणि त्याचबरोबर प्रशासन आणि संस्कृती यावरही त्यांनी लक्ष दिलं.
त्यांची 9 वर्षांची कारकीर्द धावती आणि संघर्षाची असली तरी त्यांचं स्वराज्याच्या इतिहासातलं स्थान खूप महत्वाचं आणि खरं तर प्रेरणादायी आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोच की जर संभाजी महाराजांची कारकीर्द अशी अचानक इतका लवकर संपली नसती, तर मराठा साम्राज्याचा इतिहास किंवा कदाचित भारताचाच इतिहास काही वेगळा असता का?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. त्यावर आपण कधीतरी पुन्हा बोलू शकतो. पण आजसाठी मला वाटतं संभाजी महाराजांच्या कार्याची एक चांगली ओळख आपण करून घेतली.